हॅलो, हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आम्ही गेलो होतो गावाला, फक्त रात्रभरसाठी गावाला गेलो होतो आणि ते पण अर्जंटमध्ये. अर्जंटमध्ये याच्यासाठी की रुद्रांशची तब्येत बरी नव्हती आणि त्याच्यामुळे शनिवारी मी संध्याकाळी गेले होते आणि डॉक्टरला दाखवायचं होतं. गोंदियामध्ये छान असे चांगले चांगले गायनेकोलॉजिस्ट, चाइल्ड स्पेशालिस्ट हे चांगलेच डॉक्टर आहेत आणि मी रुद्रांशची त्यांच्याकडून ट्रीटमेंट पण केली आहे. आणि त्याच डॉक्टरकडून आम्ही लहान असताना आमच्या आईवडिलांनी आमची पण ट्रीटमेंट केली. तर ते आता एकदम म्हातारे डॉक्टर आहेत, पण अनुभव खूप छान आहे आणि त्यांच्याकडे जाऊन रुद्रांशला ना बराच असा फरक येतो. तर मी म्हटलं आता इकडचे तर डॉक्टर भरपूर झाले आणि रुद्रांशला ना ताप येत होता आणि एक दिवस यायचा, परत 4-5 दिवसानंतर परत तो रिटर्न ताप यायचा.
खा लाडू खा. लाडू खा, लाडू खा, लाडू खा. हं. हं. धर. रे जवळ नको जाऊ, दूर ना फेक.
आणि सकाळी माझ्या वहिनीने लसणाच्या पानाच्या अक्षा बनवल्या होत्या, तेच आम्ही खाल्लो नाश्त्यामध्ये. आणि आई ते खाते आहे. आई बऱ्याच वेळपर्यंत शेतातली कामं केले सकाळी तिने. आणि मायलो बघा, मायलोसुद्धा तेलकट अक्षा खाते. आणि रुद्रांश, निधी, रुद्रांशची तर तब्येत बरी नाही तर तो खानापिना सोडून देतो म्हणा, पण निधीने सुद्धा अक्षा खाल्ले. नंतर रुद्रांशला पाहिजे होत्या पुऱ्या, पुऱ्या खायच्या होत्या तर पुऱ्यासुद्धा बनवल्या होत्या, पण ते सुद्धा त्याने काही खाल्लं नाही. आणि इथे बघा मस्त असा हिरवा भाजीपाला लावलेला आहे. टमाटरचे वेले आहेत जे हिरवेगार दिसतात. वांगी, टमाटे, मिरच्या, चवळीचे शेंग, कांदा, लसूण सगळंच लावलेलं आहे असं. पण इथे ना जंगली जनावर खूप येतात, तर ते जेवढं लावलेलं होतं त्याच्याहून तर अर्धं खाऊनच टाकलं. ते टमाटरच्या वेलांना नाही खाल्लं जंगली जनावरांनी, पण बाकी इतर भाजीपाला होता तो बराच असा खाल्ला.
येऊन म्हणता दवाखान्याच्या याच्यानं मग लागे तर सोमवारी राहून, नाही तर सोमवारी जाऊन.
तार वगैरे बांधलेला आहे, बराच काही जंगली प्राणी येऊ नये याच्यासाठी केलेला आहे, तरीसुद्धा ते येतात आणि सगळं खाऊन ठेवलेलं आहे. आणि आई आणि मी चाललो आहे आता इकडे कांदे खोदायचे आहेत आम्हाला आणि कुठले कांदे खोदायचे आहेत ते पण तुम्हाला दिसेल.
लहान लहान. वरतीच मांडले असतील.
मम्मी, बाबे, हे बघ, हे बघ, हम्मा मेमे हो ना, हम्मा मेमे हो, हम्मा मेमे.
हंबा मेमे.
इथे एक हे दगड टाकतो, इथे एक छत पडा, छत छत पडा, छत. आपण हा छत पडा हो ना, तो इथे गड्डा.
आणि इकडून बघितली तर शेती बघा हिरवीगार दिसते आणि घर दिसतच नाही इथून, सगळे वेल वगैरे झाकलेले आहे घराला तर. आणि इथे रात्री डुक्कर आले होते, तर डुकरीनी सगळे सुरणाचे कांदे, हे गेड कांदे, डांग कांदे हे सगळे खोदून टाकलेलं होतं. त्याच्यामुळे आईने अर्जंटमध्ये खोदलं, नाही तर खोदलं नसतं तरी काही म्हणजे आवश्यकता नव्हती खोदायची, पण डुकरींमुळे. आणि हे बघा किती सारे कांदे निघाले आहेत टोपलीभर, तरीसुद्धा अजून मोठे नाही झाले. म्हणजे प्रत्येक वर्षी खोदलं ना, गेल्या वर्षीचेच लावले होते, 2 वर्षांनी 3 वर्षांनी खोदलं तर अजून ह्याच्याहून दुप्पट पण निघतात आणि मोठे मोठे कांदेसुद्धा निघतात आणि खूप टेस्टी वाटतात बरं हां, चवीला इतके भारी वाटतात, टेस्टी वाटतात हे कांदे, खूप छान असे वाटतात. आमच्याकडे तर सगळे आवडीने खातात. जेवण झालेलं आहे आमचं आणि जेवतानीच रुद्रांशला ताप आला, खूप इतका ताप आला की त्याचं शरीर एकदम तव्यासारखा तापतो, लालसर अशी त्वचा सगळी पडली म्हणजे गरम उष्णतेमुळे. आणि त्याला मस्त असं पांघरवून दिलेलं आहे, घाम निघायला पाहिजे म्हणून. घाम निघतो ना त्यावेळेसच त्याचा ताप असं उतरून जातो, म्हणजे कमी होतो. आणि आम्हाला आत्ताच जायचं होतं घरी, पण आता त्याला ताप आला आहे त्याच्यामुळे मी त्याला झोपवलं आणि आम्ही बसलो आहे आता बाहेर. तर आमचं घर आणि अंगण सारखं रोड एकसारखंच आहे, एकदम जवळ आहे रोड. आधी एवढा जवळ नव्हता, पण आता रस्ता रुंदीकरण झाला त्याच्यामुळे घर आणि रोड एकदम जवळ आलेला आहे. तयारी आमची सगळी झालेलीच आहे. सगळी झालेली म्हणजे काय, रात्रभर फक्त रात्रभरच थांबलो. कपडे तेवढे आणले होते 2-2 जोड, मुलांचे जरा जास्त आणले होते. मी तर कधीच कपडे धरून येत नाही, माझे बरेच असे कपडे इथेच राहतात. मग केस धुतले होते तर माझ्या आईला म्हटलं तेल लावून दे आणि केस विचरून दे. असे खूप दिवसानंतर असे केस विचरून देते आपली आई. आणि केस विचारल्यानंतर लगेच मी तयारी केली जायला, कारण इथून पण आम्हाला गोंदियाला जाऊन बस चेंज करावं लागतं. मग इकडून लवकर गेले तर तिकडे सुद्धा लवकर बस मिळतात. आणि फायनली आम्ही पोहोचलो.
गोंदियाला, गोंदियावरून घेतली आता तुमसर बस आणि चाललो आहे आम्ही आता माडगीला. मग गावी गेल्यावर चला आता भेटू तुम्हाला. घरी आल्यानंतर पिशवी ठेवली आणि मार्केटला गेलो, कारण रविवारचा मार्केट असतो आमच्याकडे. मार्केट नाही केलं तर आठवडाभर काय खायचं असं पण प्रश्न पडतो. आणि थोडाफार होता भाजीपाला, तरीसुद्धा आठवड्याभर आपल्याला पाहिजेच पाहिजे भाजीपाला. तर पिशव्या सगळ्या ठेवल्या लगेच आणि चप्पलसुद्धा काढले नाही, घरात पिशव्या ठेवल्या, बाजाराची पिशवी घेतली आणि आल्या पावलीच आम्ही चौघे पण मार्केटला निघालो. चौघे पण म्हणजे आता मुलं आहेत त्यांना पण कुठं ठेवायचं, मग त्यांना पण आम्ही मार्केटमध्ये घेऊन जातो आणि एका जागी ते बसतात, काहीतरी खातात वगैरे आणि मी मार्केट करते, नाहीतर मी त्यांना घेऊनच मग मार्केट करते. कधी आपल्या पप्पासोबत राहतात. तर जसं घरी गेलो ना, ज्यावेळेस गावाला गेलो त्यावेळेस भांडे वगैरे पण पडलेले होते, म्हणजे बराच असा घर अस्ताव्यस्त होता. अर्जंटमध्ये गेली होती मी तर. तर आल्यावर ते सगळं आवरायचं आहे. आणि बाईचं कसं एक दिवस घरी नसली तरीसुद्धा आपल्या घराची जशी दशा अशी चेंजच होते. पालेभाजी आणलेल्या आहेत त्या सगळ्या नीट करून ठेवायच्या आहे, स्वयंपाक करायचा आहे. सगळ्यात आधी तर मी चहा ठेवला, मुलांसाठी गरम पाणी करून ठेवला, म्हणजे प्यायला त्यांना. आता तब्येती वगैरे बऱ्या नाही आहेत तर गरम पाणीच प्यायलं पाहिजे. तर इथून घासलेले भांडे होते ते सुद्धा लावायचे होतं, भाजीपाला नीट करायचा होता, स्वयंपाक करायचा होता.
लड़की पागल है,
परत अजून भांड्यांचा जो राडा होता, ज्या दिवशी मी गेली ते भांडे होते, यांनी जेवण केलं सकाळ संध्याकाळ दुपार असं ते पण भांडे होते. म्हणजे भरपूर असा पसारा होता जो मला नीट करायचा होता. पण स्वयंपाक आधी म्हटलं स्वयंपाक ठेवूया, भात भाजी दोन्ही साईडला ठेवते, त्याच्यानंतर स्वयंपाक पण होतो आपला आणि इथल्या इथे भाज्या पण तोडून होतात. तर सगळ्यात आधी मी चहा ठेवला, भाज्या वगैरे पण नीट केल्या. बरेच असे कामं, मुलांना पण लक्ष द्यायचं, म्हणजे आल्या आल्या किती कामं, भरपूर अशी कामं झाली मला.
पागल है, पागल है.
तरीसुद्धा आता आणि रुद्रांशना औषधी खायला खूप आनाकानी करतो, त्याच्यामुळे त्याला पण औषधी द्यायचं होतं.
लड़की येड़ी है, येड़ी है, येड़ी है लड़की.
खूप त्रास देतो रुद्रांश औषधी खायला. भाज्या नीट करून झाल्या. आता हे सगळे सालटे वगैरे असणार, साली असणार पावट्याचे वगैरे, ते आता मी बाजूला गाय असते त्या गाईला टाकते, तर ते टोपलीमध्ये ठेवणार, आता सकाळच्या दिवशी टाकणार. आणि इथे आमचा जेवण वगैरे पण झालेलं आहे, गॅस ओटा क्लीन करून ठेवला, भांडे वगैरे सगळे घासले. आणि त्याच्यानंतर रुद्रांशला खायच्या होत्या कुरड्या, तर आता कुरड्या तळून दिल्या त्याला. आणि हे सगळं करता करता अंथरूणसुद्धा टाकून दिलं, म्हणजे मुलं आपले झोप आली तर लगेच झोपून जाणार.
आणि
आता औषधी खाऊन रुद्रांशला पण लगेच झोप येते आणि प्रवासामध्ये आपण येतो त्यावेळेस आपल्याला थकवाच येतो. आपण मोठ्या माणसांना तर थकवा येतो, तर लहानांना तर येणारच, पण ते सांगू नाही शकत. याच्यासाठी अंथरूण टाकून दिलेलं आहे, म्हणजे ते झोपून जाणार. आणि रुद्रांशचे पप्पा पण त्यांचे पण पोट बिघडलेलं आहे. आणि आमच्यासाठी ना 2023ची जे एंडिंग आहे 15 दिवस आणि सुरुवात 2024ची सुरुवात ही आमच्यासाठी म्हणजे चांगलेच दिवस नाही आहेत सगळ्यांचे. एक ना एक तब्येत, पहिल्यांदा माझी तब्येत बिघडली, मला त्रास झाला 15-20 दिवस. रुद्रांशच्या पप्पांना आता रुद्रांशला पण आता 15-20 दिवस झाले तर रुद्रांशची पण तब्येत नरम गरम राहते. तर आमचे हे ना सुरुवातीचे दिवस आणि ते एंडिंगचे 15 दिवस याच्यामध्ये तब्येती सगळ्यांच्याच डाऊन झाल्या घरामध्ये. तर असं म्हणते मी की चांगले दिवस नाही आहेत सध्या आमच्यासाठी तब्येतीमुळे. किती लक्ष दिलं तरी तेच आहे, तब्येतीचं काही ना कमी जास्त होतच राहते. चला तर मग आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, किचन स्वच्छ झालं, भांडे घासून झाले, सगळे म्हणजे सगळे घरातली आता कामं झाली. रात्रीची आता झोपायचीच तयारी. तर मुलंसुद्धा झोपले नाही आहेत अजून, सगळे आपापल्या जागेवर गेलेले आहेत. फक्त लवकर झोपत नाही. बसमध्ये निधी येताना म्हणजे दोन्हीकडून येताना झोपली होती. आम्ही गावून आलो गोंदियापर्यंत तेव्हासुद्धा झोपली होती आणि गोंदियावरून इकडे येईपर्यंत तेव्हा पण झोपली होती. म्हणजे तिची कम्प्लिटली सगळी झोप झालेली आहे. रुद्रांश झोपला नव्हता, पण तो पण आता लवकर काही झोपत नाही, TV बघणार. आता रुद्रांशला औषधी दिली होती, औषधी पाजली. तर त्याला औषधी पाजल्यावर सगळं उलट्या करायचे असतात. मग आम्ही काहीतरी करतो, एकतर त्याला चॉकलेट देतो, एकतर मोबाईल लावून देतो, जेणेकरून की 5-10 मिनटं त्याचं मन डायव्हर्ट होऊ शकेल. तर ब्लॉग आपला भरपूर लांब झाला आहे. गावावरून रूमपर्यंत येतानाचा सगळा प्रवास आहे याच्यामध्ये. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब.